नमस्कार, Maharashtra Live one मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. प्रेयसीच्या डोक्यात हातोडी घालून खून केला व पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने तिचा मृतदेह सातारा जिल्ह्यातील खंबाटकी घाटात टाकून देऊन तिच्या तीन वर्षाच्या चिमुकल्या मुलाला आळंदी येथे सोडून दिले. इतकेच नाही तर स्वतः वाकड पोलीस स्टेशन येथे जाऊन सदर महिला मिसिंग असल्याची तक्रार देणारा आरोपी दिनेश ठोंबरे याच्या केसमध्ये महत्वाची अपडेट आली आहे. या केसमध्ये दिनेश ठोंबरे याची पत्नी व मेव्हणा हे सुद्धा सामील असल्याचं उघड झालंय. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी दिनेश ठोंबरे याचा बनाव पोलिसांसमोर उघडा पडला. पोलिसी खाक्या दाखवताच तो पोपटासारखा बोलू लागला. त्याने सांगितलेल्या कहाणीनुसार मयत जयश्री विनय मोरे व दिनेश ठोंबरे हे लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहत होते. जयश्री हिने दिनेश ठोंबरे याच्याकडे फ्लॅट घेऊन दे किंवा वीस लाख कॅश दे किंवा पत्नीला सोडून देऊन माझ्यासोबत लग्न कर असा तगादा लावल्याने त्यांच्यात भांडणे होत होती. याच भांडणामध्ये रविवार दिनांक चोवीस नोव्हेंबर रोजी रात्री साडेआठ ते साडेनऊच्या दरम्यान भूमकर चौक वाकड परिसरात डोक्यावर लोखंडी हातोडीने घाव घालून तिचा निगळून खून केला. हे कृत्य करत असताना दिनेश ठोंबरे याच्या एकोणतीस वर्षीय पत्नीने जयश्री हिचे हात पकडून धरले होते. अशा प्रकारे दोघांनी जयश्रीची हत्या करून मृतदेह ग्रँड विटारा कार क्रमांक एम एच चौदा एल यू ब्याण्णव सत्तावन्न मध्ये नेऊन दिनेश ठोंबरे याचा मेव्हणा अविनाश हनुमंत टिळे वय वर्ष चोवीस राहणार शिवणे तालुका मावळ याच्या मदतीने पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने संगनमताने कट करून जयश्रीचा मृतदेह खंबाटकी घाट तालुका खंडाळा जिल्हा सातारा येथे खोल दरीत फेकून दिला व वाकड पोलीस स्टेशन येथे जाऊन दिनेश ठोंबरे याने जयश्री हिच्या मिसिंगच्या तक्रारीमध्ये तिच्या कपड्याचे खोटे वर्णन व मिसिंगची खोटी तारीख देऊन पोलिसांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला. म्हणून दिनेश ठोंबरे याला ताब्यात घेऊन कसून चौकशी केली असता सदर प्रकार उघडकीस आला. पोलिसांनी या तिघांविरोधात गुन्हा रजिस्टर नंबर बाराशे त्र्याहत्तर ऑब्लिक दोन हजार चोवीस भारतीय न्याय संहिता कलम एकशे तीन एक, एकसष्ट दोन, दोनशे अडतीस, दोनशे सतरा, तीन पाच प्रमाणे गुन्हा दाखल करून मुख्य आरोपी दिनेश ठोंबरे याला चार डिसेंबरपर्यंत न्यायालयीन कोठडी मंजूर केली असून इतर दोन आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे चौकशी सुरू आहे. वाकड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुभाष चव्हाण पुढील तपास करीत आहेत. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.